सप्टेंबर ते 30 सप्टेंबरमध्ये दररोज काही ना काही विविध कार्यक्रम आमच्या अंगणवाडी ताई घेतात, शिक्षिका घेतात, आशाताई. एवढाच उद्देश आहे या पोषण कार्यक्रमाचा. शेवटी आवाज येतो का माझा? आवाज येतो ना? पोषण कार्यक्रमाचा एवढाच उद्देश आहे की प्रत्येक घरामध्ये लहान बाळापासून म्हणजे 6 महिने पूर्ण झालेल्या बाळापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाचं पोषण चांगलं पाहिजे. पोषण चांगलं म्हणजे काय? पोषण चांगलं म्हणजे एवढा मोठा कोदरी, एवढ्या 2-3 भाकरी म्हणजे पोषण चांगलं का? आणि सोबत ठेचा, नाही तर भाजी पण नाही, डाळ एवढीशी, याला पोषण नाही म्हणायचंय. आपल्याला पोषणामध्ये बदल करायचा. पोषणामध्ये बदल करायचा म्हणजे कोदरी थोडीशीच खायची, पोळी थोडी एकच खायची आणि भरपूर मोठी भाजी आणि घट्ट घट्ट डाळ खायची. कोंबड्या विकायच्या नाही, अंडे विकायचे नाही, ते प्रत्येक घरात स्वतःच्या घरात खायचं. अंडे, दूध, दही, शेळीचं म्हणा, गाईचं, म्हशीचं, हे सगळं दूध लहान लेकरांपासून वयाच्या मोठ्यापर्यंत सगळ्यांनी खायचं. हिरव्या भाज्या, रानामध्ये आलेल्या रानभाज्या, पालेभाज्या याचं सेवन रोज करायचं, रोज नित्य नियम. जसं आपण रोज श्वास घेतो तसं हे प्रत्येक जेवण आपल्याला रोजचं गरजेचं असतं. रोजचं थोडासा वरण भात, हिरवी भाजी, फळं एखादं, दही, दूध भेटलं तर दूध, अंड भेटलं तर अंड, मटण, मासे, हे सगळं रोजच्या जेवणामध्ये पाहिजे आपल्याला. आणि जे काही फास्ट फूड आहे, आता मुलांना खूप वेड लागलेलं आहे, कुरकुरे, बिस्किटं, बाहेरचं हॉटेलमधलं खाणं, हे सगळं हळूहळू कमी करायचं. खायचं असं नाही की ते सोडणार नाही, पण ते महिन्यातनं एकदा, 15 दिवसातनं एकदा खाल्लं तर ठीक आहे. हर घर पोषण, तरच आपण राहतो रोशन, तरच आपला ज्योत पण चांगली पेटती राहणार, आपल्यामध्ये एनर्जी राहणार, ऊर्जा राहणार, आपल्यामध्ये शक्ती राहणार, आपल्यामधली सगळी शरीराची झीज भरणार. म्हणून प्रत्येक कुटुंबामध्ये लहान लेकरापासून ते म्हातारवयापर्यंत चांगलं पोषण हा या महिन्याचा उद्देश असतो. कुपोषण कमी करणं, माता, गरोदर माता, स्तनदा मातांचा आहार व्यवस्थित असणं, ह्या या महिन्याचा आपला हेतू असतो. तरी सगळ्या माझ्या ज्या ताई आलेल्या आहेत गावातल्या, ह्या प्रत्येकाने आपल्या कुटुंबामध्ये चौरस जेवण बनवायचं. चौरस, चौरस म्हणजे काय? 4 रंगी डाळ, केशरी रंगी भात, भाकरी पांढऱ्या रंगाची, हिरवी भाजी. तुम्ही हे सगळं असं चौरस रंगी जेवण बनवायचं. कंटाळा करायचा नाही खाण्याचा, वरवर खायचं बघायचं नाही की चला आज स्वयंपाकाचा कंटाळा आला, काही बनवायचं नाही, नुसती खिचडी बनवायची झालं आमचं जेवण, असं नाही. खिचडी सोबत एखादी भाजी, हे सगळं तुमचं पौष्टिकता वाढवायची जेवणामध्ये. आणि एकच सार आहे, एकच महत्वाचा मुद्दा आहे की तुमच्या जेवणाच्या सवयी बदलणं. सवयी बदलणं म्हणजे सकाळी पोटभर जेवण करणं, नाश्ता हा एकदम चविष्ट आणि चौरस पाहिजे नाश्ता. तर तुम्ही नाश्ता कमी खाणार, दुपारी जास्त खाणार, रात्री त्याहून जास्ती खाणार, ह्या चुकीच्या गोष्टी असतात. रात्री तुम्ही कमी खाल्लं तरी चालतं, पण सकाळी आणि दुपारी भरपूर खायचं आणि ते पण चांगलं चांगलं खायचं. चांगलं म्हणजे सगळं हे रोजचं जेवणामध्ये हिरव्या भाज्या कंपल्सरी, नियमित डाळ घट्ट घट्ट कंपल्सरी आणि भात आणि पोळी तुम्हाला जेवढी खायची तेवढी. आलं लक्षात? त्याच्यामध्ये हे तुम्ही बदललं तर तुमच्या घरामध्ये निरोगी राहणार, रोगप्रतिकारक शक्ती राहणार, आजाराचं प्रमाण कमी होणार तुमचं आणि तुमच्या घरामध्ये आरोग्य हे व्यवस्थित नांदणार. ठीक आहे. तर एवढंच मी सांगते की पोषण माह हा तुम्ही खूप छान प्रकारे साजरा करत आहात, परंतु रोज नित्य नियम 365 दिवस तुमच्या घरामध्ये पोषण दिवस साजरा करायचा तुम्हाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
मॅडम, या ठिकाणी आपल्याला दादर मॅडमने जे माहिती सांगितली खूप चांगली आहे. आपण सगळ्यांनी कडधान्य म्हणा, भाजीपाला म्हणा किंवा कुठलंही अन्न हे आपण.